निवेदिताताईंची दोन मुले आणि एक मुलगी होती. मोठा मुलगा मंदार त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत होता. त्यामुळे निवेदिताताई मंदार आणि स्मितासोबत राहत होत्या. मंदार आणि स्मिताच्या मुलाची काव्याची डिलिव्हरी होणार होती. काव्याला सासू-सासरे नव्हते. त्यामुळे जावई रोहित आणि काव्याने खूप आग्रह करून परदेशात दोघांना काही महिन्यांसाठी बोलावले होते. त्यांनी त्यांच्या येण्याजाण्याची तिकीटही पाठवली होती. स्मिता विचार करत होती, 6 महिन्यांचीच तर गोष्ट आहे, त्यामुळे सासूबाई सुजित भाऊजी किंवा अनिताताईकडे राहतील. हे ठरवूनच मंदारने सर्वात आधी आपल्या लहान भावाला सुजितला फोन केला. पण तिकडून उत्तर मिळाले, दादा तुला माहीतच आहे ना, जानकीला हृदयविकार आहे. ती स्वतःचीच काळजी नीट घेऊ शकत नाही तर आईची कशी घेणार? त्यात मलाही कंपनीच्या कामानिमित्त सारखे बाहेरगावी जावे लागते. त्यामुळे आईला आमच्याकडे ठेवणे शक्य नाही. सुजितचे बोलणे ऐकून मंदार नाराज झाला. तरीही त्याने एकदा बहिणीला अनिताला फोन करून पाहण्याचे ठरवले. फोन लागताच ती म्हणाली, दादा मी आईला माझ्याकडे आणलं असतं, पण पुढच्या महिन्यात आकांक्षा आणि अर्पिताच्या परीक्षा आहेत. त्यात आमचं घरही लहान आहे. त्यामुळे मन असूनही आईला माझ्याकडे ठेवू शकत नाही. सुजित आणि अनिता दोघांचेही उत्तर जवळपास सारखेच होते. मंदार एकदम विचारात पडला. आता मी काय करू? नेहमीप्रमाणे दोघांनी जबाबदारी झटकली होती आणि त्यांना टेन्शन आलं होतं. स्मिता मात्र तोंड फुगवून बसली होती. तिच्या मनात राग होता. सासूबाई गेल्या 30 वर्षांपासून आपल्याबरोबर राहत आहेत. आता फक्त 6 महिन्यांचीच गोष्ट आहे तरी कुणालाच त्यांना ठेवायचं नाही. एकाची बायको आजारी, दुसरीकडे घर लहान. पण आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी आपण कधीच आईला दूर करण्याचा विचार केला नाही. सुजित नेहमीच आईच्या जबाबदारीतून सुटण्यासाठी काही ना काही कारण सांगत असे. मंदार आणि स्मिता कधी बाहेर कुठे जाण्याचा प्लॅन करत तरी तो आधीच रद्द करावा लागेल आणि जर त्यांनी आईला सोबत नेण्यास सांगितले तर निवेदिता ताई सरळ म्हणत, या वयात आता फिरणे शक्य नाही. तुझ्या बाबांच्या मृत्यूनंतर मी बाहेरचं खाणं सोडलं आहे. त्यामुळे कुठेही जाणार नाही. हे ऐकून ते दोघे कधीही आईला एकटी ठेवून बाहेर जाऊ शकले नाही आणि आईनेही कधीच त्यांना तुम्ही जा फिरायला असं सांगितलं नव्हतं. मंदारला आठवेना असं झालं होतं. तो शेवटचं कधी स्मिताला कुठे बाहेर फिरायला घेऊन गेला होता आणि आज काव्याने त्यांना बोलावले होते. त्यामुळे त्यांच्यापुढे मोठी समस्या उभी राहिली होती.
त्यांची नात अशा अवस्थेत एकटी आहे हे कळताच निवेदिताताईंनी त्यांना जाण्याची परवानगी दिली होती. पण अनिता आणि सुजितच्या उत्तराने समस्या अधिकच वाढल्या होत्या. एकीकडे स्मिता त्यांचे उत्तर ऐकून संतापली होती, तर दुसरीकडे निवेदिताताई स्वतःला अपराधी समजत होत्या. त्यांची अडचण पाहून निवेदिताताईंनी आग्रहाने म्हटले, तुम्ही दोघं निघून जा मंदार, मी एकटी राहू शकते. 6 महिन्याचीच तर गोष्ट आहे. रमा, नोकराणीपैकी कोणीतरी माझ्याजवळ राहील. स्मिता आणि तिच्या सासूबाईंचे नातं तणावपूर्ण असलं तरीही काळानुसार त्या दोघींमध्ये एक प्रकारचं बंधन निर्माण झालं होतं. कदाचित त्यामुळेच निवेदिताताईंचे शब्द ऐकून पहिल्यांदाच स्मिताच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम उफाळून आलं. पण तिला कळेना काय करावं? या उतारवयात त्यांना एकटं सोडावं असं तिच्या मनात पटत नव्हतं. मंदारचीही तीच अवस्था होती. एकीकडे मुलीच्या प्रेमाने त्यांना खेचून घेतलं होतं, तर दुसरीकडे कर्तव्य भावनेच्या बंधनाने त्यांचे पाय जखडलेले होते. ते विचार करत असतानाच शेजारचे प्रकाशराव घरात आले. त्यांच्या नाराजीचे कारण समजल्यावर ते म्हणाले, अरे, एवढ्या छोट्या गोष्टीसाठी तुम्ही इतका तणाव का घेताय? मला आधी का नाही सांगितलं? निवेदिता काकू फक्त तुमच्या आई नाहीत, त्या माझ्याही आई आहेत. तुम्ही निर्धास्तपणे मुलीची डिलिव्हरी करण्यासाठी जा. निवेदिता काकूंची जबाबदारी आमच्यावर सोडा. त्यांना काहीही त्रास होणार नाही. आणि फक्त 6 महिनेच का, तुम्हाला अजून राहायचे असेल तरीही हरकत नाही. परदेशात वारंवार जाणं जमत नाही, म्हणून चांगल्या प्रकारे फिरून घ्या. प्रकाशरावांचे बोलणं ऐकून निवेदिताताईंचा चेहरा आनंदाने उजळला. जणू त्यांच्या मनातील ओझं हलकं झालं होतं. त्यांनी प्रकाशरावांच्या बोलण्याला सहमती दिली आणि मंदार स्मिताला जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. मुलीच्या प्रेमाने त्यांना ते करायला भाग पाडलं, जे गेल्या 30 वर्षात कधीही घडलेलं नव्हते. 2 दिवसातच ते सिंगापूरला रवाना झाले. पहिल्यांदाच घराच्या बाहेर पडत होते, पण तरीही त्यांच्या मनात तो आनंद, ती उमंग नव्हती. त्यांच्या मनात एकच भावना होती, आपले मन मागेच सोडून जबरदस्तीने निघालो आहोत. ते प्रत्येक आठवड्याला फोन करून निवेदिताताईंची विचारपूस करत होते. पण त्यांच्या मनात वारंवार टोचणी लागत होती. गरजेच्या वेळी आपल्या माणसांनी साथ दिली नाही, आपल्या भावना समजून घेण्यास नकार दिला आणि याउलट आपले शेजारी मित्र प्रकाशराव, त्यांनी ही जबाबदारी आनंदाने स्वीकारली. त्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, खरंच कोण आपलं आणि कोण परकं? रक्ताची नाती फक्त स्वार्थापुरतीच राहिली आहेत का? की हृदयाच्या नात्यांमध्येच खरी माणुसकी आहे? रक्ताची नाती केवळ जन्मसिद्ध संबंध आहेत का प्रेम, विश्वास आणि कर्तव्य भावनेचंच नातं का हरवलं चाललं आहे?
जिथे पूर्वी कुटुंब एकत्र येऊन सुखदुःख वाटायचं, तिथं आज भावना का हरवल्या आहेत? मंदार आणि स्मिताच्या परिस्थितीची समज त्यांच्या कुटुंबीयांना का झाली नाही? ते केवळ सुट्टीसाठी जात नव्हते तर एका गरजेपोटी जात होते. मग त्यांनी त्यांचा निर्णय का बदलावा? आई फक्त त्यांचीच नाही, ती त्या दोघांचीही आहे. गेल्या 30 वर्षांपासून जेव्हा ते तिची काळजी घेत होते, तेव्हा काही महिने तिला स्वतःजवळ ठेवण्यात त्यांना कोणता त्रास झाला असता? सुख-दुःख, आजारपण, छोटे-मोठे संकटे ही तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतात. मात्र त्यांना घाबरून माणसाने आपल्या कर्तव्यापासून दूर होणे योग्य आहे का? सिंगापूरला पोहोचल्यानंतर 15 दिवसांनी मंदार आणि स्मिता आजी-आजोबा होण्याच्या आनंदाने भारावून गेले. काव्याच्या मुलीला हातात घेताच त्यांना जाणवलं की त्यांची सारी स्वप्ने पूर्ण झाली. काव्या ही त्यांची एकुलती एक मुलगी त्यांच्या सर्व आशा आकांक्षांचे केंद्रबिंदू होती. काव्याचं रोहितसोबत एवढ्या लांब लग्न करताना त्यांच्या मनात अनेक शंका होत्या. पण मित्र प्रकाशरावांनी समजावल्यानंतर आणि काव्याला रोहितमध्ये असलेली आत्मीयता पाहून जड मनाने का होईना त्यांनी लग्नाला संमती दिली. मात्र ती एवढ्या लांब राहिल्यामुळे तिला भेटू न शकण्याचं दुःख त्यांना सतत सलत होतं. आता मात्र मुलीचा सुखी संसार पाहून त्यांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. काव्याची मुलगीही आता थोडी मोठी झाली होती आणि काव्या रोहित तर दर आठवड्याच्या शेवटी त्यांना कुठे ना कुठे फिरायला घेऊन जात होते. सिंगापूरला आल्यापासून स्मिता एवढी भारावली होती की तिच्या तोंडून सतत एकच वाक्य निघत होतं, माझ्या सगळ्या तक्रारी संपल्या आहेत. जीवनातला तो आनंद जो पहिल्यांदा अनुभवला नाही तो आता उपभोगतोय. मन होतं की हे सगळं दृश्य डोळ्यातून साठवून ठेवावीत आणि डोळे उघडूच नयेत. तिचा हा आनंद, तिची हुरहुर पाहून असं वाटत होतं जणू ती परत एकदा 25 वर्षांची झाली आहे. तशीच हट्टी, तशीच अल्लड आणि तशीच मोहक. पण वेळ कोणासाठी थांबत नसते. हळूहळू त्यांच्या परतीच्या प्रवासाचा दिवस जवळ येऊ लागला आणि त्यांनी नातेवाईकांसाठी भेटवस्तूंची खरेदी सुरू केली. एका स्टोअरमधून दुसऱ्या स्टोअरमध्ये, एका मॉलमधून दुसऱ्या मॉलमध्ये भटकताना सकाळ कधी संध्याकाळ झाली हे कळलंच नाही. सर्वांसाठी योग्य भेटवस्तू निवडणं खूप कठीण होतं, पण एवढ्या लांबून हात हलवत परत जाणं त्यांना योग्य वाटत नव्हतं. आणि खरंच परदेशी वस्तूंचं भारतीयांना अजूनही विलक्षण आकर्षण आहे, हे स्मिताच्या खरेदीकडे पाहून स्पष्ट होत होतं.
एक दोन वेळा मंदारने तिला समजावलं तेव्हा ती हसून म्हणाली, आयुष्यात पहिल्यांदाच मी घराबाहेर पडले आहे. निदान आता तरी मला माझ्या इच्छा पूर्ण करू द्या. आणि तसंही एवढ्या उत्तम वस्तू भारतात कुठे मिळतात? अखेर काव्या आणि रोहितच्या मदतीने संपूर्ण खरेदी पूर्ण झाली. शेवटी प्रकाश आणि त्याची पत्नी साधना यांच्यासाठी भेटवस्तू निवडताना काव्या जरा गोंधळलेली पाहून मंदार म्हणाला, काव्या बाळा, ते परके असले तरी तू हे विसरू नकोस की यावेळी तुझ्या आजीची देखभाल करून त्यांनी खूप मोठी साथ दिली आहे. त्यांच्याशिवाय आम्हाला इथे येणं शक्यच नव्हतं. कुटुंबातील लोकांसाठी भेटवस्तू घेऊन जाणं हे माझ्यासाठी एक परंपरा आहे. पण प्रकाशसाठी भेट घेऊन जाणं हे माझं कर्तव्य आहे. मंदार आणि स्मिता घरी आले आणि अजून एक दिवसही उलटला नव्हता तोच भाऊ सुजित आणि बहीण अनितासह कुटुंब घरी आले. मंदारच्या मनात थोडा राग आला. कोणालाही इतकाही विचार आला नाही की 6 महिन्यांनंतर घरी परतल्यावर घर नीट लावायला वेळ तरी लागेल. मंदारच्या चेहऱ्यावरचा राग पाहून स्मिताने त्याला एका बाजूला नेलं आणि हळूच म्हणाली, राग मनात ठेवून काहीही बोलणार नाही. उलट असं समजा की यावेळी तरी सर्वांनी येऊन आपला सन्मान वाढवलाय. तुम्ही मोठे आहात, त्यांच्या चुका माफ करून मोठं मन दाखवा. स्मिताचं बोलणं ऐकून मंदारने मनातील राग दाबून टाकला आणि सकारात्मक विचार करत सर्वांचे स्वागत केलं. त्याला हे पाहून आनंद झाला की नेहमी झोंबणारी स्मिता आज सर्वांसोबत खूप आनंदी दिसत होती. कदाचित तिला तिच्या परदेश प्रवासाचे अनुभव कोणाला तरी सांगायचे होते किंवा इतक्या दिवसांनी कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांपासून दूर राहून मनमोकळं भटकंती केल्यामुळे तिच्या मनात एक वेगळाच उत्साह होता. ती ही आनंदाची भावना साऱ्यांसमोर शेअर करून आपला आनंद द्विगुणित करून पाहत होती. संध्याकाळी चहा झाल्यावर मंदारने सूटकेस उघडले आणि प्रत्येकाला भेटवस्तू देत म्हणाला, मी आणि स्मिताने तुमच्यासाठी खूप विचार करून ही भेटवस्तू आणली आहे. आशा आहे की तुम्हाला आवडेल. बॅग रिकामी झाली, पण आता एक पाकीट उरलेले पाहून सर्वांच्या नजरा त्याच्याकडे वळाल्या. ते पाकीट उचलून मंदारने स्मिताकडे पाहिलं आणि म्हणाला, ही भेट प्रकाश आणि साधना वहिनीसाठी आहे. जाऊन त्यांना देऊन ये. निवेदिताताईंच्या चेहऱ्यावर प्रश्न उमटला. पण त्यांच्यासाठी भेटवस्तू आणायची काय गरज होती? मंदारने शांत पण ठाम स्वरात उत्तर दिलं, कदाचित तू विसरली असशील, पण जेव्हा तुझ्या राहण्याचा प्रश्न निर्माण झाला होता, तेव्हा प्रकाश आणि साधना वहिनीने केवळ आमची अडचण समजून घेतली नाही, तर आनंदाने तुझ्या देखभालीची जबाबदारी उचलली. आई, तुझ्या दृष्टिकोनातून त्यांना काहीही किंमत नसेल किंवा ते परके वाटत असतील, पण माझ्यासाठी प्रकाश हा रक्ताने परका असला तरी आपल्या लोकांपेक्षा कितीतरी अधिक महत्त्वाचा आहे. मंदारच्या आवाजात नकळत कडवटपणा आला. स्मिता भेटवस्तू घेऊन प्रकाशराव आणि साधना वहिनीकडे निघून गेली. खरी गोष्ट ऐकून सगळ्यांचे चेहरे उतरले होते. मंदारला ठाऊक होतं की त्यांची रक्ताची नाती ही भेटवस्तू मिळवूनही आनंदी नव्हती. कारण त्यांच्या दृष्टीने त्या भेटीचं मोल पैशात मोजता येत नव्हतं. पण प्रकाश आणि साधना वहिनीने मात्र भेटवस्तू पाहून मनापासून आनंद व्यक्त केला. त्यांना कुठलीही अपेक्षा नव्हती. त्यांनी एका आईची सेवा करून माणुसकीचं कर्तव्य पार पाडलं होतं. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.